भरधाव स्कॉर्पिओ जनरल स्टोरमध्ये घुसली अपघाताचा था थरार सी सी टी व्हीत कैद मुंबई नागपूर महामार्गावर एच जी एस हॉस्पिटलच्या जवळ मंगळवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास भरधाव स्कॉर्पिओ वाहन क्रमांक एम एच बारा एन झेड डबल झिरो सत्तावन्न कोपरगावच्या दिशेने येत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट साईजनार्दन हॉटेलजवळील गोदावरी जनरल स्टॉलमध्ये घुसली या दुर्घटनेत दोन ते तीन जण जखमी झाल्याचे समोर आले आहे याच चालकाने अपघाताआधी एका दुचाकी स्वाराला धडक दिल्याची माहिती मिळाली आहे ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये गाडी प्रचंड वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन स्टॉलमध्ये घुसतानाचे दृश्य स्पष्ट दिसत आहे अपघातामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली प्राथमिक तपासात वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे कारण पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्या आहेत त्यामुळे हा अपघात अविचाराने आणि नशेत वाहन चालवल्यामुळे झाल्याचा अंदाज आहे या अपघातात स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे गाडीच्या धडकेत स्टॉलमधील साहित्य उद्ध्वस्त झाले असून संपूर्ण दुकानाचा मोठा भाग मोडीत निघाला आहे अपघातातील सर्व जखमींवर एजीएस एस रुग्णालयात उपचार सुरू आहे माझं नाव आकाश विलासराव गोंदकर एच जी एस नागपूर हायवे रोडला माझं दुकान आहे ए सैजानादन हॉटेलपाशी <coughs> <coughs> एक ओवर स्पीड ड्रिंक ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला त्याने टू व्हीलरवर असलेल्या दोन एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ती डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे माझं माझं दोन लाखाचं ज्यूस ज्यूसचं मशीन आहे आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेलं होतं नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं माझं दुकानामध्ये माल आहे माझे तीन डीप फ्रीज एक डीप फ्रीज दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी साडेतीन कमी, ते चार लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये तो सरणपणे निसता हे झालं खराब मी स्वतः बसलेलो होतो मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो त्याच्यामुळे मी वाचलो मी उडी मारून बाजूला पळालो त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असता तिथं जखमी वगैरे झाले हो इथं माझ्या दुकाना शेजारी दोन मुलं होते ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले त्यांना एच जी एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे मला माझ्या दुकानचे सर्व भरपाई पाहिजे आणि माझं इथून पुढे जे महिनाभर दोन महिने माझ्या दुकानाचं मी त्याच्यावरच पूर्णपणे निर्भर आहे मला जे नुकसान होईल त्यांनी भरून द्यावी हेच माझी मागणी आहे हे आर जे एस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा स्टुडंट आहे फायनल इयरचा मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक एक आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती त्यांना तर उडवलंच त्यांनी पण इथं आल्यानंतर त्याचे कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी झडकली आहे आणि बाकी काही नाही झालेलं माझ्या माझ्या गाडीचे पण कोणी हा जखमी झालेले एक आजी जोरात पडलेले आहेत आणि त्याच्यासोबत दुसरी एक महिला होती आणि एक आजोबा होते तिघांना तर लागलेले आहे पण बाकीचं इथं दुकानावरती तर दुखापत नाही झाली पण नुकसान भरपूर झालेलं त्याच्यामध्ये आणि गाडी पण गेलेली अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले कोपरगाव शहर पोलिसांनी वाहनचालकाला ताब्यात घेतले असून सखोल चौकशी सुरू आहे या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस हे करत आहे